नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा मित्र शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी संजू भाऊ शिरसाट. मी प्रत्येक महिन्याला आपला पुण्यामध्ये अ, सर्व फार्मरला अ, कमीत कमी शंभर ते दीडशे नग मी पोचवत असतो. तर आपल्याकडं बघा, टॉप क्वालिटीचे ब्रीडर एक अ, सहा महिन्याचे, सात महिन्याचे, आठ महिन्याचे नवीन पाठी व मित्रांनो प्रत्येक कलरमध्ये, जेड ब्लॅकमध्ये, नागरा कलर, लोहा कलर, हे बघा अशा क्वालिटीचे बच्चे असतात आपल्याकडे. तर नवीन फार्मर मित्रांना मी अ, स्वस्तात स्वस्त जनावरं देत असतो. तर आपल्याकडं पाठी व नवीन बोकडं, टॉप क्वालिटीचे ब्रीडर, गाभण बकऱ्या हे स- सर्व जनावरं अवेलेबल मिळतील व स्वस्तात स्वस्त जनावरं. हे बघा, दहा बारा हजाराला आपल्याकडे मिळून जातात. हे टॉप क्वालिटीचे जनावर आहेत बघा. हे बघा, नाक नक्ष, रोमन पंच व बघा आईज व्हाईट आईज आहे. बघा टॉपचे बच्चे ह- प्रत्येक कलरमध्ये आपल्याकडे मित्रांनो ईदसाठी व ब्रीडिंगसाठी सर्व क- पद्धतीचे बच्चे अवेलेबल आहेत. हे बघा, हा आपला ब्रीडर आहे. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, नाक नक्षा बघा, कानाची लेंथ बघा, डोळे बघा, शिंग बघा दबलेली. अशा क्वालिटीचे बच्चे मी स्वस्तात स्वस्त देतो. हा तर ब्रीडर आहे, पण ह्या क्वालिटीचे बच्चे मी तुम्हाला जवळजवळ ह्या क्वालिटीचे बच्चे, ह्या साईजचे बच्चे तुम्हाला मी बारा हजारापासून तर पंधरा हजारापर्यंत. तुम्हाला बरेचसे मित्र आपले अठरा वीस हजार रुपये सांगत असतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला बारा हजार ते पंधरा हजारामध्ये तीस किलो, पंचवीस किलो व पस्तीस किलो अशा रेंजमध्ये बच्चे असतात आपले टॉप क्वालिटीचे. ही गाभण पाट पंधरा हजारला पाट मित्रांनो, पंधरा हजारला फक्त. हे बघा, रोमन पंच व्हाईट आईज मध्ये गाभण पाट आहे मित्रांनो. तर आपल्याकडे अशा टॉप क्वालिटीचे जनावर मिळतात. आता हा एक बघा ब्रीडर, लोहा कलर मध्ये, कान नाक नक्षा बघा. हा ब्रीडर महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही फार्मवर जावा, तुम्हाला पंचवीस हजार सांगितले जातील. आपल्याकडे निव्वळ पंधरा सोळा हजारला मिळून जाईल हा हा ब्रीड हा ब्रीडर टॉप क्वालिटीचा. हे बघा मित्रांनो, फ्रेश जनावर आहेत आपले सगळे, आजारी नाही, काही नाही, चारा खातात आणि चाऱ्याचं एकदम चाऱ्यावरती ते आलेले आहेत आणि सेट झालेले जनावर आहेत. त्याच्यामुळे काही काळजी करायचं काम नाही आहे. फ्रेश जनावर आहेत एकदम. मित्रांनो, मी जास्तीत जास्त बीटलवरती काम करतो, पण कुणाला सिरोही, सोजत, कोटा लागला तर मिळून जाईल तुम्हाला. टॉप क्वालिटीवर काम करतो मित्रांनो आपण.
हे बघा मित्रांनो, आता सध्याला आपल्याकडं साठ ते सत्तर नगीत अवेलेबल आहे आणि दुसरा एक फार्म आहे. आता आप- आपल्या सध्याला मित्राच्या फार्मवरती आहे. आपला एक मित्र आपल्या संगती जुडलेला आहे पंजाबहून. तर इथं कसं आहे, सध्याला आपला साधा सेटअप आहे सध्याला, पण अं, नगरला, पुण्याला व महाराष्ट्रात अं, पोचवण्यासाठी आपल्याकडं भरपूर ट्रान्सपोर्टची ताकद आहे. आणि तिथं आपले दोन फार्म आहे, एक नगरला एक आहे आणि पुण्याला एक आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. मी जास्त करून होलसेलमध्ये माल देत असतो मित्रांनो. तर आठवणीने अं, लक्ष राहू द्या मित्रांनो, प्रत्येक कलरमध्ये माझ्याकडून माल मिळतो. तुम्हाला पाठी पाहिजेल, बोकडं पाहिजेल व तुम्हाला ब्रिडिंगसाठी कुठल्याही कलरमध्ये अवेलेबल माल मिळून जाईल माझ्याकडून. हे बघा, हा सध्याला तुम्हाला सेटअप साधा सुद्धा आहे, पण आपली गाडी अं, भरत असते अं, एक महिन्यामध्ये. त्यामुळे कसं थंडीचा सेटअप आम्ही केलेला आहे हा पंजाबमध्ये. तर मित्रांनो, अं, जेणेकरून अं, तुम्हाला जो अं, माल पाहिजे कलरमध्ये तो तुम्ही मला सांगू शकता आणि स्वस्तात स्वस्त मी देत असतो. आ- निव्वळ तुम्हाला बारा हजारापासून तर पंधरा ते सोळा हजारापर्यंत चांगल्यातली चांगली पाट देईल मी तुम्हाला, किंवा चांगला तर चांगला बोकड देईल, ब्रीडर देईल, आदंत बच्चा देईल. आणि ईदला हवा असेल माल तुम्हाला पाळण्यासाठी तर तोही मी अ, तुम्हाला अवेलेबल करून देईल. व विक्रीसाठी कोणाला अडथळा येत असेल तर अशा मित्रांनी मला कॉल करू शकता. जर तुमच्याकडे दहा पाच नग असतील मित्रांनो, कमीत कमी नगवर असेल तर मला जास्त वेळ नसतो, तर मी एखाद्या दुसऱ्या नगला तरी तुम्हाला हेल्प करायचा प्रयत्न करील, पण जास्तीत जास्त नग असतील विक्रीसाठी पण तरी मी तुम्हाला हेल्प करील.